घाबरू नका, घाबरू नका. त्याच्या, चला बाहेर घेऊया. हा थांब पिल्या कुठं. तर बघा मित्रांनो, हा लांबीला बघितलं तरी मला वाटतं 7-8 फूट भरेल.
भ्या वाटत नाही. मानव जरा.
खूपच मोठा साप आहे आणि खूपच फुसफसतोय बघा, म्हणजे थोडंसं त्याला भीती
थांबा जरा, व्हिडिओ करू दे. थांबा भैया.
बाहेर घ्यायचं, बाहेर बाहेर.
वाटते. हालचाल करू नका, बाहेर घेऊया त्याला. या तर याची लांबी जर तुम्ही बघितली तर बहुतेक एक 8 फूट असेल आरामात. बघा 8 फुटाचा साप आहे. तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा पोहोचलेलो आहे रेवणगाव. तर अतिशय महत्त्वाचा विषय आहे आज बघा, घरामध्ये खूपच मोठा एक साप आहे, त्यांना दिसून आला होता बघा. तर आपल्याला रोहन भाऊ गुजले यांनी कॉल केला होता, त्यांचा मनापासून धन्यवाद. तर बघा या ठिकाणी पोहोचलेलो आहे आपण आता. घरामध्ये साप आहे, खोटखाली जाऊन बसलाय असं त्यांचं सांगणं आहे. तर बघूया आता आपण, बघू शकताय या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहे. तर बघा रोहन भाऊ गुजले, तर त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. बघा त्यांचं मानावं तेवढं उपकार कमीच आहेत बघा, कारण त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी या सापाला वाचवायचं काम केलेलं आहे. आपले चुलत बंधू बघा प्रसाद सूर्यवंशी हे सुद्धा उपस्थित आहेत आपल्यासोबत आज कॅमेरामॅनच्या स्वरूपात. तर बघा येऊ द्या, कुठं पण येऊ द्या, आता मी आलोय. तर बघा या ठिकाणी खोट आहे आणि खाटाच्या खाली एक मोठा साप त्यांना दिसला होता. मग तिथं धामण आहे का नाग आहे अजून आपल्याला बघायचं आहे. तर बघा प्रसाद भाऊ कॅमेरामॅनच्या स्वरूपात आहेत आपल्याकडं, धन्यवाद त्यांचा मनापासून. तर आपण काय करूया आता, सापाला टॉर्चने आधी बघूया. एकदा साप दिसला की मग त्याला बाहेर घेता येत आहे आपल्याला. मी आता खाटाखाली घुसतो बाई. साप दिसला नाही, तिकडं आहे का बघा. हा दिसला दिसला दिसला, धामणचा आहे, धामण धामण.
दिसला.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला तो साप दिसलाय आणि तो जे बाहेर काढतोय बघा, जे बाहेर काढतोय पळतोय आपल्याला थोडं थोडं. कुठे गेला?
इथे इथं आलं.
हा हो काय इकडे हाय हाय. तर बघा हा दिसतो दिसतो.
बघा इथं दिसतो. इकडे इकडे पिवळ्या ठिकाणी.
पायाला उचलले.
तर बघा मित्रांनो, डायरेक्ट शिफ्टी त्याची या बाजूला आलती.
तिकडं बघा, इथेच आहे.
इथं आहे, इथं आहे.
एकच मिनिट थांबा. याला कुठे गेला?
दादा तिथेच आहे, तिथेच आहे.
वर बसला का?
वर
दिसतंय आलं
हो, इकडं आला.
हा, येऊ दे, येऊ दे. हा, तिकडे गेला. तर बघा मित्रांनो की खूपच चपळ आहे हो. चपळ आहे आणि खूपच मोठा आहे. आपल्याला त्याला पकडायचा आहे आणि खूपच लांब असा बाहेर सोडून द्यायचा आहे. बाहेर माणसं सुद्धा भरपूर जमलेली आहे ती. तर त्याला बाहेर पण येणार झाला पटकन. तर बघा घराच्या भोवती बघा लय पसारा ठेवू नका, कारण असे साप येण्याची शक्यता जास्त असते.
छापडी काढूया.
बघा इथं बसले बघा, बघा इथं. पळते बघा फास्ट. स्पीड लय असते, त्याला स्पीडनंच पकडायचं आहे.
शी काढा की.
अहो, तिथंच गेला माग.
तिथंच गेला माघारी. तो भीतोय आपल्याला आणि आपण भेटतोय त्याला. त्याला आता घ्यायचं आहे बाहेर मस्त, पण आता पालथं पडल्याशिवाय मला पर्याय नाही.
बॅटरी काढतो.
बाहेर ये बाबा बाहेर का पोने, घाबरू नका, घाबरू नका. त्याच्या मायला त्याच्या. चला बाहेर घेऊया. हा थांब पिल्या कुठं. तर बघा मित्रांनो, हा
भ्या वाटत नाही.
माणूस आहे घरात.
लांबीला बघितलं तरी मला वाटतं 7-8 फूट भरेल. खूपच मोठा साप आहे आणि खूपच फुसफुसतोय बघा, म्हणजे थोडंसं त्याला भीती
थांबा जरा, व्हिडिओ करू द्या. थांबा भैया.
बाहेर घ्यायचे, बाहेर बाहेर.
वाटते. हालचाल करू नका, बाहेर घेऊया त्याला. या माणसाची गर्दी आता बाहेर आहे, आपण धरलेला आहे. तर बघा मित्रांनो, खूपच मोठा हा धामण जातीचा साप आहे आणि त्याला आता आपण पकडलेला आहे.
मग काय, मग काय दामिन मोठे जास्त.
शिद्रा शिद्रा म्हणला करंगाई घेत आहे.
इकडे या, इकडे या. दादा
मला म्हणतोय करंगाई घेत आहे.
कारण तिकडून दिसणार ना तिकडे. तर बघा मित्रांनो की या सापाबद्दल जरा शांत राहा 2 मिनिटं, फक्त माहिती देतो मी तुम्हाला फक्त. तर बघा या सापाबद्दल बरेच गैरसमज आहेत की धामण जातीचा साप जो आहे तो पायाला पिळं मारून दूध पितो असा एक गैरसमज आहे मोठा. बघा साप कोणताही दूध पित नाही. आता साप दूध न पिण्याचं कारण म्हणजे त्याच्या शरीरामध्ये एन्झाईम्स नसतं, म्हणजे दूध पचवायचा जो घटक आहे एन्झाईम्स, तर ते सापाच्या शरीरामध्ये नसल्यामुळं कोणताही साप दूध पित नाही. दुसरी गोष्ट, धामण साप शिफ्टी मारतो असं म्हणतात. शिफ्टीमध्ये काटा असतो आणि जर शेपटीला मारली तर पाय वगैरे वाळतो असा एक मोठा गैरसमज आहे, परंतु तसं काय सुद्धा नसतं. लक्षात घ्या, धामण साप कधीही शेपटी मारत नाही. शेपटीमध्ये कुठल्याही प्रकारचा काटा नसतो. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे. तर बघा याचं इंग्रजी नाव आहे ते इंडियन रॅट स्नेक असं आहे. आता रॅट म्हणजे उंदीर. आठवड्याला 6 ते 7 उंदीर खातो म्हणून याला रॅट स्नेक असं इंग्रजीमध्ये म्हणलं जातं. हिंदीमध्ये याला घोडा पचाड म्हटलं जातं. बघा आता घोड्यासारखा चपळतेने पळतो, ताशी 7 किलोमीटर वेगाने तो पळू शकतो, म्हणून याला हिंदीमध्ये घोडा पचाड या नावाने ओळखलं जातं. आणि मराठीमध्ये या सापाला धामण म्हटलं जातं आणि शास्त्रीय भाषेमध्ये टायस मुकोसा. तर बघा याच्यामध्ये 5 रंग येतात, काळा, राखाडी, चॉकलेटी, पिवळा आणि हिरवट हिरवट भिजवलेला मेहंदीसारखा. आता ह्याचा बघा कलर बघा काळा आलेला आहे बघा बऱ्यापैकी.
काळपट काळपट दिसतोय. तर बघा, ज्या वेळेला या सापाला धोका वाटतो माणसापासून आणि त्याला जेव्हा चावायचं असतं तेव्हा तो मान चपटी करतो ना हल्ला करतो. कधी? ज्या वेळेला त्याला कुठेही पळायला जागा नसते किंवा त्याला माणसापासून धोका वाटतो त्यावेळेला. परंतु हा जर साप चावला तर माणसाला साधी चक्कर सुद्धा येत नाही. फक्त भीती बाळगायची नाही, घाबरायचं नाही. कारण कसं आहे, हा साप बिनविषारी आहे, याच्या चाव्यानं कुठल्याही प्रकारचा धोका होत नाही. परंतु साप चावलाय ह्या भीतीनंच माणूस हे होतंय, जास्त त्याला घाबरतंय आणि घाबरून अटॅक येण्याची शक्यता असते आणि मग माणूस मरतो. आणि लोक म्हणतात की धामण साप चावला माणूस मेला, पण ती विषारी नाहीच, त्यामुळं घाबरायचं नाही. तर बघा, 6 ते 8 फूट अशी तिची सरासरी लांबी असत्या आणि अधिकतम लांबी 12 फुटापर्यंत वाढू शकतो. तर याची लांबी जर तुम्ही बघितली तर बहुतेक एक 8 फूट असेल आरामात. बघा, 8 फुटाचा साप आहे. आणि महत्वाचं म्हणजे बघा की रोहनभाऊ गुजले, बरोबर ना दादा? तर बघा, त्यांचं मनापासून खरंच आभार मानलं पाहिजे, कारण या सापाला मारण्यासाठी भरपूर ग्रामस्थ उत्साही झाले होते, पण त्यांच्यामुळे या सापाला न मारल्यामुळे मी त्यांचं स्पेशली मनापासून धन्यवाद देतो. कारण उंदरांपासून बघा माणसाला 27 प्रकारचे रोग होतात. 30% धान्याची नासाडी उंदरं करतात आणि त्यांना खाऊन साप आपली मदत करतात. फक्त आपल्याला त्या सापाबद्दल माहीत नाही म्हणून आपण घाबरतोय आणि त्याला मारतोय. कधी पण लक्षात घ्या, साप स्वतःहून जोपर्यंत किती पण विषारी साप असू द्या, जगाच्या टोकातला कुठलाही पण साप विषारी असू द्या, तुम्ही पाय दिल्याशिवाय, तुम्ही त्याला इजा पोहोचवल्याशिवाय कुठलाही साप चावत नसतो. त्यामुळं घाबरून सापाला मारू नका, कारण सापांचं महत्त्व खूप मोठं आहे. कारण बघा मित्रांनो की सापांच्या विषापासून, आता विषारी जे साप असतात त्यांना सुद्धा मारू नका म्हणून का सांगतो, सापाच्या विषापासून रक्तपातळाच्या गोळ्या असतील, भुलीचं इंजेक्शन असेल, पुन्हा हृदयरोगावरती, मधुमेहावरती, कॅन्सरवरती, त्याच्या विषापासून भरपूर अनगिनत फायदा आहेत आपल्याला, म्हणून त्यांना मारायचं नसतं. लोक म्हणतात गोण साप फुसकारतो, विष फेकतोय, चावलं की जाग्यावर मरते. जाग्यावर कधीच मरत नाही. किती जरी विषारी साप चावला तर 2 ते 2.5 तास माणसाला काय होत नाही. फक्त माणसाला नॉर्मल राहायचं असतं, घाबरायचं नसतं. बिना घाबरता ताबडतोब दवाखान्यात जायचं किंवा सर्पमित्राला जरी फोन करून सांगितलं, त्या सापाचा जरी फोटो पाठवला, मारायची गरज नाही. त्या सापाचा जरी फोटो पाठवला तर सर्पमित्र बऱ्यापैकी गायडन्स तुम्हाला करत असतात. आतापर्यंत आपण, मी वैयक्तिक स्वतः सांगतो की 33 लोकांना वाचवलेलं आहे आपण. साप चावलेले, विषारी ते विषारी गोनस साप चावलेले सुद्धा माणसं अजून जिवंत आहेत. फक्त सहकार्य महत्वाचं असतं, त्यामुळं घाबरायचं नाही.
एवढं बघितलं माणूस जगल का?
अहो आता कसं होतंय माहिती का, बघा आता मला सांगा, अहो तसं कसं चावलं तर मला मी धरलंय त्याला, चावतंय का?
चावायचं राहील का?
पुढच्या वेळेस हातात द्या.
तसं नाही हो.
चल.
नाही नाही विषय कसा आहे माहिती आहे का तुम्हाला, की ह्याच्याबद्दल आपण पहिल्यापासून कोणी जाणून घेतलेलं नाही. साप म्हणजे वाघ नव्ह. साप स्वतःहून कधी मागं लागून चावत नाही. ते चावतो कुठं माहिती आहे का? जॅकी श्रॉफच्या पिक्चर मध्ये. असा लाईव्ह मध्ये कधीही साप तुमच्या मागं लागत नाही.
जीभ बघा तिची.
काय नाही, काय नाही. आता जीभ ती हवेतला गंध ओळखायचा म्हणून जीभ बाहेर काढते. साप स्वतःहून कधीही चावत नसतात. आता आमच्याकडे काय मंत्र मित्र काय भानगड नाही.
च्या गावात केवढं मोठं आहे
सापाला कान नसतात, त्यामुळे त्याला ऐकूच येत नाही.
पप्प्या.
त्याला जाळा आमच्या घरात शिरला.
त्यामुळे बघा, उंदीर खायासाठी, उंदीर बेडूक खायासाठी आपल्या घरामध्ये आलेला असतो.
पोरं आहे ती बारकी.
त्याला मारून निसर्गाचं नुकसान कोणी सुद्धा करायचं नाही, लक्षात घ्या.
टरकभर गावत्याला आमच्या.
बघा, मोठा साप आहे हा. एवढं वाढायला त्याला 12 ते 14 वर्ष गेली असतील बघा.
खरं.
हो, एवढं लांबी लावायला. सापांचं आयुष्य 12 ते 24 वर्ष असतं, लक्षात घ्या. बघू शकताय, तो चावतोय का मला बघा.
अजून चावलेलं नाही ते मला.
चावतोय का? नाही चावत, लक्षात घ्या. कोणाला चावत नाही, फक्त आपण त्याच्याबद्दल भीती बाळगतोय जास्त. अजिबात घाबरायचं नाही, लक्षात घ्या.
अहो, आम्ही भिवून मरलो असतो इथे असं.
नाही नाही, एवढं भ्यायचं नाही. त्याच्याबद्दल जाणून घ्या, त्याच्याबद्दल माहिती घ्या. साप म्हणजे आपला शत्रू नाही, आपला मित्र आहे. तुम्ही त्याला पहिल्यापासून आपला शत्रूच म्हणताय म्हणून तुम्हाला भीती वाटते. लक्षात आलं का? सापांना अजिबात घाबरायचं नसतं.
माणूसच सापाचा शत्रू आहे.
आता कसं आहे माहिती आहे का तुम्हाला सांगतो, एक वेळ सापापासून माणसाला कमी, पण माणसापासून सापाला जास्त धोका आहे. दिसला की ठोकते ती हो.
होय की.
ती नाही, आपल्याला मानसिकता बदलायची आहे. आता तुम्हाला एक सांगू का की भावाचा उपास आहे म्हणून दिवसभर बायका उपास करते त्या, करते त्या का नाही?
होय होय
दुसऱ्या दिवशी नागाचा चितार काढून त्याला पुजते त्या, आणि दर्शन द्यायला काठीने मारते.
होय.
म्हणजे कसली मानसिकता म्हणायची?
आणि मग त्याला सोडा की असं.
हा?
अहो, काय येड्यान बारकाय का ते?
अहो बारकं नव्ह, ती मोठंच आहे, पण ती स्वतःहून चावत नाही.
काकू, ते काय सांगते ते ती स्वतःहून जीभ
मुस्कड नाही
नाही ती.
केवढं काढतंय.
अहो जीभ तुम्हाला बघून काढत नाही ती.
ती तरी इकडे ह्यांच्याकडे व्हायचं. जाऊ दे की वाईट.
लक्षात आलं का? साप सगळ्यात गरीब प्राणी आहे, त्याला मारू नका, इजा पोचवू नका. लक्षात आलं का?
तात्पर्य एकच आहे सांगा.
हा, एवढं सांगायचा उद्देश काय आहे, एवढं मी लांबनं आलोय, 20-22 किलोमीटर पार करून आलोय.
तुम्ही येत जावा, तुमचंच आभार मानतो आम्ही सगळेजण.
कशासाठी? कशासाठी आलोय? तर फक्त या सापाचा जीव वाचवायसाठी आलोय. लक्षात आलं का? नेक्स्ट टाइम जर कोणाला साप दिसला तर प्लीज त्याला मारू नका, रिक्वेस्ट आहे सगळ्याची. कारण सगळ्याच ठिकाणी रोहनभाऊ असतील असा विषय नाही.
रोहन आपला जाई आपल्या घरात
होय की, त्यांच्यामुळेच हा साप वाचलाय, मला माहिती आहे की. पण ती नसतं तर तुम्ही बराबर त्याचा दांडक्याने कार्यक्रम करत होता हे मला माहिती आहे.
करत होतो पण ते गावलाच नाही.
नंबर घेतलेला त्यांच्या इथे.
चला, धन्यवाद. बघा, चला आपण त्याला हो.
पोरासनी बघू दे की जरा.
तर बघा, आपण त्याला पॅक करतोय व्यवस्थितपणे, एका बॅगेमध्ये सेट करतोय जेणेकरून तो बॅगेमध्ये निघून गेला पाहिजे. तो अजून बाहेरच बघतोय बघा. ओके, तर अशा प्रकारे आपण त्याला पॅक करतोय आणि सुरक्षित माणसांपासून लांब निसर्गामध्ये सोडून देणार आहे त्याला. ज्या ठिकाणी पाणी असेल त्या ठिकाणी सोडणार आहे, कारण सापांच्या शरीरामध्ये 70% पाणी असतं, त्यामुळं त्यांना अनापेक्षा पाण्याची जास्त गरज असते, म्हणून बाकी काही सुद्धा नाही. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सर्पमित्र विजय सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन बटन दाबून ऑलचा ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. तुम्ही ज्या वेळेला तुम्ही यूट्यूब चॅनल काढता दादा, ज्या वेळेला तुम्ही यूट्यूब चॅनल माझा ओपन करता, व्हिडिओ प्ले केला की स्क्रीनवरती माझा नंबर येतो, त्यामुळे नंबर तुम्हाला मिळतो. तर बघा मित्रांनो, आपण पकडलेला इंडियन रॅट स्नेक म्हणजेच धामण जाती साप आपण बघा पाण्याच्या जवळच तलावाजवळ सोडतोय.
घ्या नंबर घ्या.
तर तो कशा पद्धतीनं जातोय बघा तुम्ही, तुमच्या डोळ्यात देखत तो साप निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून चाललेला आहे. तर बघू शकताय, खूपच सुंदर असा तो साप निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे.